टेम्पो चालकाचा मुलगा झाला पोलीस उपनिरीक्षक. गर्भगिरी पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या देऊळगाव घाट जोमदार तांडा येथील टेम्पो चालक भिवाजी रामराव औटे यांनी पोटाला चिमटा घेऊन अत्यंत नाजूक परिस्थितीला सामोरे जाऊन मुलांना खूप शिकवले. मुले चांगल्या पदावर गेली पाहिजेत हे स्वप्न उराशी बाळगून त्यांनी आपल्या मुलांना खूप शिक्षण दिले. अखेर त्यांच्या स्वप्नाची पूर्तता झालीच. आपल्या मुलाची थेट फौजदार पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याने आई वडिलांना अक्षरशः आकाश ठेंगणे झाले होते. आष्टी तालुक्यातील देऊळगाव घाट जोमदार तांडा येथील प्रवीण आवटे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांचे प्राथमिक शिक्षण जोमदार तांडा येथे झाले. माध्यमिक शिक्षण श्री ज्ञानेश्वर विद्यालय देऊळगाव घाट येथे झाले. उच्च माध्यमिक शिक्षण new new art college Ahmednagar येथे झाले. पुढे engineering K K Wagh college Nashik येथून त्यांनी पूर्ण केले. परंतु घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने कंपनीत जॉब करण्याचे त्यांनी ठरवले. मोठ्या भावाचे लिपिक म्हणून सिलेक्शन झाल्यावर मोठ्या भावाच्या आग्रहास्तव जॉब सोडून पुन्हा अभ्यास करण्याचे त्यांनी ठरवले. भाऊ प्रदीप व प्रशांत यांनी प्रवीणला अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी आर्थिक मदत केली. प्रवीणनेही एकापाठोपाठ चार पोस्ट मिळवून नावलौकिक मिळवलं. त्याच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रवीण भिवाजी औटे हा देऊळगाव घाटमधला पहिला पी एस आय होण्याचा मान त्यांनी पटकावला आहे.